आपण पाहतात MASHAL NEWS. आज देवा ग्रुपनी जो शाखा खोलायला, शाखेचं ओपनिंग जो आहे आज लाया बिरवाडीमध्ये. साहेब, आपलं नाव काय?
शशिकांत माळुंगे.
काय देवा ग्रुपनी जो उपक्रम जो चालू केलेले, जवान मुलं जोडीला जुडतात त्यांच्या आणि जे आपले वृद्ध लोक असतात त्यांच्यासाठी सायकल वाटप असो, चांगले चांगले कार्यक्रम करतात ते आणि रक्त रक्त शिबिर असो, हे तर तुमचे मोलाचे शब्द काय असणार जनतेला?
देवाग्रुप फाउंडेशन महाराष्ट्र राज्य ही एक अशी संघटना आहे जी विधायक कार्य करत असते. विधायक कार्य कार्याबरोबरच सामाजिक कार्यामध्ये ते अग्रगण्य काम आपलं करत आहे आणि त्यांचं नाव आज महाराष्ट्रात नव्हे तर भारतभर पसरलेले आहे. युवा वर्ग आज देवा ग्रुपचा खूप मोठा फॅन आहे, कारण देवा ग्रुप मार्फत प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक गावागावात, प्रत्येक तालुका लेवलवर विविधांगी कार्यक्रम घेतले जातात आणि त्या कार्यक्रमाद्वारे समाजामध्ये एक नवीन ऊर्जा निर्माण होते आणि त्या ऊर्जेचाच एक भाग असतो, म्हणून देवा ग्रुपचं नाव सर्वत्र आज पसरत आहे. देवा ग्रुपचे अध्यक्ष माननीय सुजितभाई ढोले यांच्याच प्रेरणेतून हे असे वेगवेगळे कार्यक्रम घेतले जातात आणि त्यांच्याच प्रेरणेतून युवा पिढी सतत पुढे येत आहे आणि अशा शाखांचं उद्घाटन होत आहे. एवढेच मी सांगू इच्छितो.
धन्यवाद. आपण पाहत होतो MASHAL NEWS. नमस्कार, आपण पाहत आहात MASHAL NEWS. आपल्यासोबत आहेत अनुज देवानंद ढोले. अनुजजी, आज तुम्ही आपल्या देवाबाईच्या नावाने जी संघटना खोललेली आहे आणि ते उपक्रम जो तुमचा चालू आहे, गोरगरिबांसाठी कामं, सायकल वाटप, रक्तदान शिबिर आणि एवढा उत्साह असला आणि तुमच्या जोडीला तरुण वर्ग जो तुमच्या जोडीला जोडतोय आणि प्रत्येक गावोगावी तुम्ही जे शाखाचे उद्घाटन करता, तर जवान मुलांसाठी, गोरगरिबांसाठी तुम्ही जे धावता त्यांच्यासाठी तुमचे मोलाचे शब्द दोन काय असणार?
नवीन वर्षाची नवीन सुरुवात आहे आमची. आज अ, दोन शाखा ओपनिंग आहे, बीरवाडी आणि अ, साक्रोली.
साक्रोली.
ही नवीन वर्षाची नवीन सुरुवात आहे आमची. नुसतं शाखा खोलणं हा आमचा उद्देश नाही, तर लोकांच्या तळागाळापर्यंत पोहोचायचा आमचं काम आहे आणि लोकांचा प्रश्न सोडवायचा आमचा धैर्य आहे. जय देवा.
तसेच आपल्या सोबत सोबत जिल्हा सचिव प्रमोद निमसे.
प्रमोद निमसे.
प्रमोदजी, काय दोन शब्द मोलाचे काय असणार तुमचे?
सर्वप्रथम आपण या नवीन वर्षामध्ये प्रत्येक गाव तिथे शाखा या ठाणे जिल्ह्यामध्ये उपक्रम हाती घेतलेला आहे आणि त्याची सुरुवात मला वाटतंय आज आपण बिरवाडीपासून करतोय. शहापूर तालुक्यातील अतिशय मला वाटतं राजकीय, सामाजिक आणि धार्मिक क्षेत्रामध्ये अग्रगण्य असलेला हा गाव आहे. म्हणजे आमच्या शहापूर तालुक्याचे भाग्यविधाते कैलासवासी विठ्ठलदादा खाडे यांच्या स्मृती नक्कीच आम्ही या गावामध्ये आल्यानंतर त्यांचं नाव घेतल्याशिवाय आम्हाला पुढे जाता येणार नाही. तर आमचे सर्वांचे आदरस्थान असलेले कैलासवासी विठ्ठलदादा खाडे यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. आणि देवाग्रुप संघटनेची जी आपण आज शाखा इथे ओपनिंग करतोय, नक्कीच देवाग्रुप हा तळागाळातील लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि अन्याय अत्याचार विरुद्ध लढणारी संघटना म्हणून आज महाराष्ट्रामध्ये एक नावारूपाला येत आहे. आणि ठाणे जिल्ह्यामध्ये नक्कीच आम्ही आमच्या परीने आणि शहापूर तालुक्याच्या परीने आमचे अध्यक्ष असतील महेंद्र चंदे हे सुद्धा अतिशय मेहनत घेत आहेत. आणि शहापूर तालुक्यामध्ये मला वाटतं एकशे दहा ग्रामपंचायती आहेत आणि किमान एकशे दहा तरी आपल्या शाखा या इथे शहापूर तालुक्यामध्ये असल्या पाहिजेत असा एक आमचा मानस आहे. आणि नक्कीच आम्ही येत्या काळामध्ये ह्या पूर्ण करणार आहोत. आणि या शाखेच्या उद्घाटनाच्या निमित्ताने आमचे सर्वांचे लाडके आपले अध्यक्ष सुजित पाप्याबाई ढोले इथे उपस्थित राहिलेत, त्यांचा सुद्धा आभार. आणि आमच्या पाठीशी नेहमीच उभे राहणारे आमचे संदीप बाप्पा ठाकरे असतील, नितेश भाऊ कासार असतील आणि आम्हाला सहकार्य मोलाचं करणारे आमचे युवा अध्यक्ष कुमार अनुज देवानंद ढोले यांची प्रमुख उपस्थिती प्रत्येक ठिकाणी असते. आणि त्यांच्या साथीने आम्ही नक्कीच देवाग्रुप संघटनेच्या माध्यमातून जो आम्ही वसा घेतलेला आहे समाजसेवेचा, जनसेवेचा आणि लोकांचे प्रश्न, जनतेचे प्रश्न सोडवण्याचा जो आम्ही वसा घेतलेला आहे तो नक्कीच यापुढे आम्ही पूर्ण करणार आहोत.
धन्यवाद. आपण पाहत होतो MASHAL NEWS.
करायची आहे.
गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की.
त्याचबरोबर आता आपण बोर्डाचं अनावरण करणार आहोत आणि या शाखेचं.